तरी मागं लाटा दिसत का तुम्हाला लाटा? हा आहे समुद्राचा आवाज. संध्याकाळच्या 11 वाजलेत आणि आम्ही आहोत समुद्रकिनारी. मित्रांनो, इतका आवाज भयानक येतो समुद्राचा आणि भीती पण वाटते. समुद्र पौर्णिमा आहे आज आणि पौर्णिमा असल्यामुळं समुद्र खवळला आहे. लाटा ज्या आहेत त्या जोरात येतात. समुद्राला भरती आली आणि भरती आल्यामुळं ह्या लाटा चालू आहेत. मग असे पाणी लांब होतं खाली. ती माझं बोट दिसते का बघा तिकडे, ती मोठी लाट आली तिथपर्यंत. पण आता एवढं गच्च भरलं इथपर्यंत. इथं आमच्या पायाला येते पाणी इथं इथपर्यंत. आम्ही इथं आहे आता. असं आहे मित्रांनो. तर दाखवतो तुम्हाला झूम करून. समुद्र काय दिसणार नाही.
शांत वाटतं पण
संध्याकाळच्या 11 वाजल्या आणि 11 वाजल्यानंतर आम्ही श्रीवर्धनच्या बीचला आलो. तर संध्याकाळी 11 वाजता जो समुद्र आहे हा कसा दिसतोय बघा, त्याच्या लाटा बघा. बघा आमच्या जवळ आली आहे का, असं आहे हा असणारा समुद्र. संध्याकाळचा समुद्र बघा, लाटाचा आवाज भरपूर येतोय आणि इतकं छान वाटतंय आता. आम्ही मगाशी आलो होतो 5 वाजता, त्यावेळेस ओहोटी झाली होती. आता भरती आली समुद्राला, म्हणजे समुद्र गच्च भरलाय. आता उद्या सकाळी जर आम्ही आलो तर परत समुद्र खाली गेलेला असेल, लांब खाली. म्हणजे ती तुम्हाला मोठी लाट दिसते का ते आलेली बघा, ही इथपर्यंत खाली त्याची ओहोटी होते. बघा इथपर्यंत पाणी आलं.
रात्रीच्या लाटा एवढा म्हणजे शांत वाटतात.
भरती आज पौर्णिमा आहे.
पौर्णिमेला भरती असते
हां, पौर्णिमेला भरती
आणि अमावस्येला ओहोटी असते.
हम्म.
तर पौर्णिमे दिवशी अशा लाटा येतात आणि एकदम आपण ज्या ठिकाणी तिथं पोहायला गेलेलो तिथलं किनारं जे आहे त्या किनाऱ्याच्या ठिकाणी एकदम
आपण दुपारी कुठं होतो? कुठल्या कुठं बघितलं का? आता जर तिथं जायचं म्हणलं तर कसं काटा फुटेल का नाही?
आणि ते पाणी उडून येतं.
स्वच्छ जागा असते, पटकन असते, वाळूची भरपूर आतली ओहोटी झाल्यामुळं पाणी आतमध्ये सगळं गेलेलं असतं आणि भरती होते तेव्हा सगळं काठापर्यंत सगळं पाणी येतं.
हो. काय होते मित्रांनो, समुद्र इतका म्हणजे संध्याकाळच्या वातावरणामध्ये इतका भीतीचा समुद्र वाटतो की आपण समुद्राच्या जर एकदम जवळ आलो तर जेव्हा आपण त्याच्या जवळ जातो तेव्हाच आपल्याला त्याचं खरं रूप कळतं समुद्राचं.
एकटा माणूस कुणीही जाऊ शकत नाही त्या समुद्राच्या जवळ, कारण की इतकं भयानक संध्याकाळचं रौद्र रूप असतं समुद्राचं. तुम्हाला मी दाखवतोय बघा तुम्ही. रात्री म्हणजे आम्ही काल 5 वाजता आलतो तेव्हा लांब पाणी होतं आणि आत्ता खूप अलीकडे म्हणजे काठाला येऊन पोचलंय. तर ह्या लाटा मी तुम्हाला जे बोटानं दाखवतोय ना, तर बोटानं दाखवलेल्या लाटा तुम्हाला सांगतो, ह्या समुद्रात एकदम लांबून लांबून येतात आणि पायाला टेकतात. भीतीचं वातावरण असतं. मित्रांनो, बीचवरती फिरायला जायचं असेल ना तर खरंच अवश्य एकदा जा.